मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
कामगार नगर येथील नाशिक महापालिका शाळा दुर्दशेबाबत सार्थक न्यूजवर आपण बातमी दाखवली होती. त्यानंतर पुढील आढावा घेण्यासाठी आम्ही या शाळेत आलो आहोत. मात्र नाशिक महापालिकेचे कर्मचारी या शाळेत येऊन गेले. तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी स्वच्छता केली. सार्थक न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवतो, हीच ती खिडकी आहे, तुटलेली होती. मात्र आज महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ही तात्पुरत्या स्वरूपात खिडकी फक्त दाबून दिलेली आहे. या बाजूला जो पाला पाचोळा पडलेला होता तो सुद्धा नाशिक महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी साफ केलेला आहे. हे फक्त देखावा केला आहे अशी एकंदरीत परिस्थिती आहे. महापालिकेने फक्त वेळखाऊपणा या निमित्ताने केला आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आपण आता चर्चा करणार आहोत महेंद्र अण्णा शिंदे यांच्याशी.
जी शाळा आहे, जी गुलमोहर कॉलनीमध्ये पाईपलाईन रोडला आहे, तिथे काल आम्ही इथं आले असता आम्ही बघितलं इथं सर्व घाणीचं साम्राज्य होतं. त्याचबरोबर इथे बाथरूमची दुर दुर्व्यवस्था होती, दुर्गंधी होती. त्याचबरोबर पाणी कुठे काही लीक होत होतं आणि आतमध्ये खिडक्याही खराब होत्या. त्याचबरोबर बेंचेसही बसायला व्यवस्थित नव्हते आणि मुलांना कुठलीही सोय नव्हती. आणि मग नंतर इथे प्रिंट मीडिया आणि त्याचबरोबर डिजिटल मीडियाचे सर्व आमचे जे कोणी प्रतिनिधी होते ते इथं आले आणि त्यांनी ह्याद्वारे सर्व क्लिपिंग केली. काही त्यांच्याही भावना आम्हाला दिसत होत्या की ते जेव्हा हे सर्व क्लिप्स टिकत होत टिपत होते तेव्हा लक्षात त्यांच्याही लक्षात येत होतं की अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि त्याचबरोबर आता आज आज बघितलं त्यांचा इम्पॅक्ट, त्यांनी जे बातम्या लावल्या त्याचा इम्पॅक्ट असा आहे की सर्व घाण साफ झाली आहे, सर्व कचरा साफ झालेला आहे. काही अधिकारी मागं कामही करताय, पण आता असं लक्षात आलं की वरती टाकीमध्ये पाणीच नाहीये, पाणी जायची कुठेही सोय नाहीये. तर मग काही महिला शिक्षिका इथे, तर ते ते इथे कसं काय स्वच्छतागृह वापरत असतील, तर या संदर्भात आणि त्याचबरोबर विद्यार्थी पण. आणि आता की जे काही त्यांनी पाहणी केली आहे त्याच्यामध्ये संरक्षण भिंत करणार आहे असं आम्हाला सांगितलं आहे, तर संरक्षण भिंत आली पाहिजे. त्याचबरोबर वॉचमनची, एखादा वॉचमन जो इथे लक्ष ठेवेल तो इथे नेमला गेला पाहिजे आणि बेंचेस व्यवस्थित झाले पाहिजे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची सोय आणि बाथरूमची सोय व्यवस्थित झाली पाहिजे. असं आम्ही असं नाही झालं तर आम्ही या संदर्भात आम्ही कलेक्ट आयुक्त साहेबांना निवेदन देणार आहोत आणि त्याचबरोबर संबंधित अधिकाऱ्यांनाही भेटणार आहोत. यामध्ये मी आमचे जेवढे प्रिंट मीडियाचे त्याचबरोबर डिजिटल मीडियाचे जेवढे प्रतिनिधी आहे त्यांचे सर्वांचे आभार मानतो, का त्यांच्यामुळे हे सर्व व्यवस्थित होऊ शकलं आणि त्यांच्यामुळे आज इथे हे सर्व स्वच्छता दिसते.